नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्याशी इंटरेस्टिंग अपडेट आलेली तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ नसाल धडा लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर ह्या भुवनेश्वरीला आता पोलीस चांगल्याच बेड्या ठोकणार आहेत. तर नेमकं काय घडतं आणि कशामुळे हिला अटक होणार आहे, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, भुवनेश्वरी आणि अक्षरामध्ये जोराचं भांडण झालेलं असते, तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल. आणि अक्षराने ते भांडण फक्त आणि फक्त फुलपगारे सरांसाठी केलेलं असतं, कारण की अक्षराला हे सिद्ध करून दाखवायचं असतं की भुवनेश्वरीनेच फुलपगारे सरांना गायब केलेलं आहे. कारण की फुलपगारे सर असे अचानक गायब होऊ शकत देखील नाहीत आणि ते राजीनामा देखील देऊ शकत नाहीत. हे सगळं काही करण्यासाठी ह्या भुवनेश्वरीनेच भाग पाडलेलं आहे आणि हे खरं देखील असतं, कारण की हे भुवनेश्वरी सगळ्यांसमोर असं सांगते की अक्षराला हे असं सगळं मी काही केलंच नाही, कारण की हे जर खोटं निघालं तर तुला ह्या घराच्या बाहेर मी हाकलून देईल. तर त्यावेळेस मात्र अक्षरा ती चॅलेंज देखील ॲक्सेप्ट करते आणि त्यानंतर ह्या भुवनेश्वरीच्या विरोधात पुरावे शोधत असते. परंतु ह्यावेळेस मात्र ही भुवनेश्वरी अधिपतींना अक्षरापासून खूप लांब ठेवते, कारण की तिला माहीत असतं की अधिपती जर अक्षराच्या सोबतीला गेले तर माझ्या विरुद्ध काही ना काही पुरावे नक्कीच गोळा होतील आणि त्याच्यामुळे अधिपती आणि अक्षराला एकमेकांपासून दूर ठेवण्याचं काम मात्र ही भुवनेश्वरी करत असते आणि हे सगळं घडत देखील असंच असतं. परंतु काही जरी झालं तरी ह्या भुवनेश्वरीला याची थोडी देखील कल्पना नसते की अक्षरा या सगळ्या पुराव्यांचा सो शोध घेईल. तर मित्रांनो, अक्षरा योग्यरित्या ती पडताळणी करते आणि ह्या भुवनेश्वरीच्या विरुद्ध चांगलेच भक्कम पुरावे गोळा करते आणि सगळ्यांसमोर या भुवनेश्वरीची लाज आणि इज्जत हे सगळं काही घालवते. पण त्यावेळेस मात्र अधिपतींना याच्यावरती विश्वास नसतो. अधिपती म्हणतात की आमच्या आईसाहेब असं कधी देखील वागू शकत नाही, कारण की त्यांनी स्वतः फुलपाखरांना नोकरी दिलेली आहे, त्याच्यामुळे नोकरीवरून त्यांना काढण्याचा काही प्रश्नच येत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काही देखील बोलू नका. आणि जरी नोकरीवरून काढला असेल तर त्यांना आईसाहेब गायब का करतील, आईसाहेबांचा आणि त्यांचा काय संबंध आहे. पण हे सगळं ऐकून घेताना मात्र अक्षराला माहीत असतं की अधिपती काही जरी झालं तरी ह्या भुवनेश्वरीचीच बाजू घेणार आहेत. परंतु मात्र अक्षरा सगळे काही पुरावे दाखवून ह्या भुवनेश्वरीला चांगलीच तोंडावरती पाडते, कारण की मित्रांनो फुलपाखरे सरांना मात्र ह्या भुवनेश्वरीनेच गायब केलेलं असतं आणि हे सगळं सिद्ध देखील होतं. त्यावेळेस मात्र या भुवनेश्वरीचं थोबाड पाहण्यासारखं होतं. मग ही भुवनेश्वरी विरुद्ध अक्षरा आता पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार करणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ह्या भुवनेश्वरीला शिक्षा झाली पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिका आवडतात त्याच्या देखील कमेंट करा. हा एपिसोड तुम्हाला लवकरच पुढच्या आठवड्यामध्ये पाहायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नवीन नवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती पाहायला भेटतील. धन्यवाद मित्रांनो.